जय हिंद मित्रांनो. काल एकंदरीत पोलीस भरती संदर्भात जे काही मिटिंगा झालेल्या आहेत आणि त्या मीटिंगमध्ये निर्णय काय घेण्यात आला आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण चर्चा करणारच आहोत, कारण हा जो काही महत्त्वाचा निर्णय आहे तो मैदानी चाचणी संदर्भात रिलेटेड आहे. बरेच आपण वाट बघत होतो, मागे SRPFचं जे काही परिपत्रक निघाले होते सोलापूरचं, कोल्हापूरचं, त्या संदर्भात पण त्याच्यामुळे आपल्याला वाटलं होतं की 6 जूनपर्यंत मैदानी चाचणीला सुरुवात होईल आणि त्याचा निर्णय जो काय आहे तो कालच्या मीटिंगमध्ये होणार होता. पण एकंदरीत कालच्या मीटिंगमध्ये झालं काय मित्रांनो, जे मुलं डबल फॉर्म भरलेले होते त्यांचा विषय खूप जास्त प्रमाणात गाजला. हमीपत्र भरून देण्याची सर्वांना दिले होतं, डेट दिली होती, मुदत दिली होती. त्या मुदतीमध्ये बरेच जणांनी हमीपत्र भरून दिले होते, पण काही मुलं असे सुद्धा राहिलेले आहेत ज्यांनी हमीपत्र भरलेला नाही. अशांची आता लिस्ट बनवायचं काम चालू आहे, छाननीचं काम चालू आहे की किती मुलं अजून निघतात याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर जूनच्या अखेरमध्ये, म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये जूनच्या अखेरमध्ये पुढची प्रोसेसला सुरुवात होणार. आपल्याला असं म्हटलेलं नाही की मैदानी चाचणीला पुढची सुरू होणार म्हणून, तर जी काही भरती प्रक्रियेची पुढची प्रोसेस असेल त्या प्रोसेसला सुरुवात होईल. तर याच्यावरून काय एक अंदाज आपण लावू शकतो की झालंच तर SRPFचा जो काही ग्राउंड आहे तो ग्राउंड जून महिन्यामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर जे काही जेल पोलीस असेल किंवा अदर डिस्ट्रिक्टचे ज्या ठिकाणी जागा कमी असेल अशा ठिकाणी कदाचित ग्राउंड होऊ शकतं, पण पोलीस कॉन्स्टेबलचा ग्राउंड हे शक्यतोवर लांबणीवरच जाणार. म्हणजेच SRPFचं ग्राउंड कंप्लीट झाल्यानंतरच पोलीस कॉन्स्टेबलचा ग्राउंडचा विचार केला जाईल. पण ग्राउंड घेण्याचा विचार करण्याच्या अगोदरच त्यांच्या पुढे अनेक प्रॉब्लेम्स येणार आहेत. ते म्हणजे येणारी महानगरपालिका, जिल्हा परिषदा, स्थानिक स्वराज्य संस्था जी आहेत त्यांचे निवडणुका, आचारसंहिता आणि नंतर विधानसभेचे, म्हणजे हे जे काही निवडणुका आहेत ते सांभाळत पोलीस भरतीची प्रोसेससुद्धा करायची नियोजित आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये टाईम लागू शकतो, टाईम मुलांना भरपूर म्हणजे बराच टाईम भेटू शकतो. बाकी अचानकपणे सरकारचं काय निर्णयामध्ये बदल होईल हे आपण सांगू शकत नाही. मी क्लिअर जी आहे ती माहिती तुम्हाला नेहमी सांगत असतो, याच्या अगोदर पण जी आहे ती रिॲलिटी तुम्हाला सांगत असतो. बघा, कोण काही म्हणत असेल ग्राउंडची डेट आली, हॉल तिकीट्स आले, तर अजून तरी नाहीच म्हणता येणार. पण जूनच्या मध्यंतरनंतर किंवा एंडिंग नंतर कदाचित मैदानी चाचणीला सुरुवात देखील होऊ शकते. मुंबई जर सोडली आपण, मुंबई सोडली तर इतर ठिकाणचे मैदानी चाचणी घेऊ शकतात. लक्षात ठेवा, इतर ठिकाणची मैदानी चाचणी घेऊ शकतात. आता आपल्याला वाट बघायची आहे जूनपर्यंत, पण तुम्ही लक्षात घ्या की अजून तुम्हाला एक महिना मिळालेला आहे मैदानी चाचणीसाठी. तर त्याच्यासाठी तुम्ही मित्रांनो एकच काम करा, टेन्शन न घेता फक्त आपल्या प्रॅक्टिसवर जोर द्या. वाटल्यास काही काही मुलांचं चुकतं काय मित्रांनो, रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत अभ्यास करतात, सकाळी उठून परत प्रॅक्टिसला जातात. मग त्याच्यामुळे काय होतं, याचा तुमची झोप कंप्लीट न झाल्यामुळे ना तुमचा परिणाम हा याच्यावरती 100% होतो, तुमचा मैदानी चाचणीवरती 100% होतो. त्यामुळे अभ्यास जरी तुम्ही आता कमी केलं हरकत नाही, अभ्यास कमी करा, परंतु ग्राउंड इम्पॉर्टंट आहे, ग्राउंडकडे लक्ष द्या. सकाळी 8 तास झोप कंप्लीट कराच, 8 नाही तर 7 तास तरी कंप्लीट झोप झाली पाहिजे. मी तर म्हणेल तुम्ही जर मैदानी चाचणी रेग्युलर करत असाल, मेहनत रेग्युलर करत असाल तर किमान तुम्ही 8 तास झोपा आणि उरलेल्या वेळामध्ये तुम्ही अभ्यास करा. आता अभ्यासाचं टेन्शन घेऊ नका. आता फक्त तुम्हाला मैदानी चाचणीमध्ये 40, 42, 45, 50 पर्यंत मार्क कसे वाढवता येतील ना याच गोष्टीकडे लक्ष द्या. आणि परत एकदा सांगेल मी जाता जाता, जूनच्या अखेरपर्यंत मैदानी चाचणीला कदाचित सुरुवात होऊ शकते, पोलीस कॉन्स्टेबलचं कदाचित लांबू शकते, पण शेवटी काय आहे मित्रांनो, भरोसा काहीच नाही. ठीक आहे. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा, चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब नक्कीच करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.